हां दादा, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
विशाल राजकुमार तिडके.
पत्ता सांगा.
विवरा, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
बरं, तुम्हाला तब्येतीचा काय त्रास होता?
माझं पोट दुखत होतं.
तुमचं पोट दुखत होतं आणि किती दिवस झाले तुम्हाला हा त्रास होता?
हां. हे एक महिना अगोदर तो त्रास होता.
बरं, मग तुम्ही डॉक्टरकडे गेले होते का?
नाही, डॉक्टरकडे गेलो, त्यानं डॉक्टरजवळ गेलो होता, त्याने सोनोग्राफी सांगितली होती काढायची.
बरं, तर सोनोग्राफीमध्ये काय निघालं तुमचं?
Kidney stone.
Kidney stone म्हणजे मुतखडा निघाला.
हां.
बरं, हा मुतखड्याचा त्रास तुम्हाला कधीपासून होता?
हे पाच वर्ष अगोदर.
पाच वर्षापासून तुम्हाला हा मुतखड्याचा त्रास होता.
हा.
बरं, तर तेव्हा तुम्हाला काय त्रास झाला होता पाच वर्षाआधी?
हाच त्रास झाला, पोटच दुखत जा.
पोट दुखत होतं.
हां.
बरं, मग तेव्हापासून आजपर्यंत तुम्ही कोणत्या कोणत्या डॉक्टरांच्या ट्रीटमेंट घेतल्या?
अकोल्यामध्ये टोंगसे म्हणून आहे. हो हो हां, होमिओपॅथिक म्हणून तिथं.
अकोल्याला टोंगसे डॉक्टर, होमिओपॅथिक, तिथं घेतलं.
हां, तिथं घेतला. हां, तर तिथं काय फरक पडला नाही आपल्याला.
बरं,
हां, तर माझे मामा युवराच्या इथं राहुल किरतकार, तर त्या इथं गेलो.
आणखी आणखी कुठल्या कुठल्या डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतली तुम्ही?
पातूर सहित डॉक्टर.
पातुरा डॉक्टर सय्यद डॉक्टर यांचंही तुम्ही ट्रीटमेंट घेतलं, पण तिथेही तुम्हाला काही फरक पडला नाही.
हां. हां. फरक पडला नाही.
बरं, तर मग हा आपलं जे हे धन्वंतरीचं हे जे ट्रीटमेंट आहे, इम्युरिच आणि डिटॉक्स, याबद्दल तुम्हाला कोणी माहिती दिली?
हां. राहुल किरतकार.
राहुल किरतकार, हे विवरा येथील राहुल किरतकार यांनी तुम्हाला माहिती दिली की हे आपलं एकदा धन्वंतरीचं ट्रीटमेंट तुम्ही वापरून पहा.
हां. हां, विवराचे. पाहून घ्या. हां.
बरं, हे किती दिवस झाले चालू केलं तुम्ही?
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले तुम्ही आपलं हे धन्वंतरीचं इम्युरिच आणि डिटॉक्स सुरू केलेलं आहे.
हां.
बरं, पंधरा दिवसात तुम्हाला काय काय फरक पडला त्याबद्दल थोडं सांगा.
पंधरा दिवसात मला एक खडा पडला.
तुमच्या लघवी वाटे एक किडनी स्टोन पडला खाली.
हां हां, पडला प बारा दिवसातच पडला तो.
बारा दिवसामध्येच तुमचा एक किडनी स्टोन लघवीद्वारे पडला.
हां हां. हां, लघवीद्वारे पडला.
बरं,
हां.
हा तो खडा,
हां.
ठीक आहे. तर हे धन्वंतरीचं ट्रीटमेंट घेतल्यापासून तुम्हाला काही त्रास?
आता काही त्रास नाही सध्या.
आता काही त्रास होत नाही.
नाही.
बरं, हे ट्रीटमेंट घेऊन तुम्ही समाधानी आहात का?
हाव.
समाधानी आहात.
हाव.
बरं, इतर असेच जे पेशंट आहेत तुमच्यासारखे, मुतखड्यासारखे किंवा इतर कोणत्याही रोगावरचे, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हां. माझं म्हणणं आहे बा, धन्वंतरी घ्यायला पाहिजेत.
हे ट्रीटमेंट त्यांनी वापरायला पाहिजे.
घ्या, वापरायला पाहिजेत.
ठीक आहे, धन्यवाद दादा.